नमस्कार मंडळी, चला तर जुलै महिन्याच्या निमित्ताने आपण मार्गदर्शन बघूया जलतत्वाच्या राशींकरता आणि ही रीडिंग असणार आहे चंद्र राशीप्रमाणे. तर पहिला कार्ड आहे कर्क राशींकरता, जो सांगत आहे कदाचित तुम्ही एका खूप नाजूक अशा प्रसंगातून जात असेल सध्या तरी, तर तुम्हाला हे सांगण्यात येत आहे मंडळी की काही गोष्टी पडताळून बघा, तुम्ही काय करू शकता, तुम्ही काय केलं पाहिजे, तुमच्या अशा काय गोष्टी आहेत, तुमचं कशावर अधिकार व हक्क आहेत इत्यादी गोष्टी सगळ्या पडताळून बघा, पण जास्त भावनिक होऊ नका मंडळी, हेच सांगेन मी. दुसरं मार्गदर्शन आहे वृश्चिक राशीकरता आणि तुम्हाला हे सांगण्यात येत आहे, तुमची जी एक भावनिक तुमचं जे आयुष्य आहे ना, त्यात एक खूप मोठा बदल घडायची शक्यता आहे. फुलपाखरू हे बदल घडायचंच एक निशाणी आहे, तर तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे, तर तयार राहा आणि हा बदल कशाही प्रकारे असू शकतो, त्यामुळे तयार राहा हेच सांगेन मी. तिसरा संदेश आहे मीन राशीकरता आणि तुम्हाला हे सांगण्यात येत आहे मंडळी, तुमच्या मनात जी काही तुमची स्वप्न आहेत, ज्या इच्छा आकांक्षा आहेत ना, त्या पूर्ण करायचा प्रयत्न करा. इतरांचं ऐकून इतरांच्या मनाप्रमाणे नका जात जाऊ, हेच सांगण्यात येत आहे. तुमच्या इच्छा पूर्ण करा, तुमची जी स्वप्न आहेत त्या पूर्ण करा, साकार करा आणि नक्कीच तुम्ही खूप प्रगती कराल. धन्यवाद.